नमस्कार, जय हिंद, आदाब. GM NEWS मध्ये आपले स्वागत आहे. श्री एज्युकेशन सोसायटी संचलित विद्यालयात वार्षिक सांस्कृतिक महोत्सवाचा कार्यक्रम लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी श्री एज्युकेशन सोसायटी संचलित सौ सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्यामंदिर, श्री माध्यमिक विद्यालय व इंग्लिश मीडियम स्कूल या विद्यालयाचा सांस्कृतिक महोत्सव कार्यक्रम अण्णाभाऊ साठे नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता दहावी मधील विद्यार्थिनी कु विद्या नाडेकर, श्रद्धा बोधनकर व आदिती गवई यांनी केले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे चेअरमन डॉक्टर जी एल पवार साहेब हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे संस्थेच्या उपाध्यक्ष लताताई पवार मॅडम तसेच संजीव महापात्रा, general manager, Legrand P V T limited, Suchita Akolkar, H R A, Legrand P V T limited, Shrimati Durgatai Tambe madam, नगराध्यक्ष, नगरपालिका संगमनेर, श्रीमती कांदळकर मॅडम तसेच संस्थेचे सचिव डॉक्टर श्री सुशील पवार साहेब व डॉक्टर श्रीमती निर्मला पवार व संस्थेच्या उपाध्यक्ष श्रीमती लताताई पवार मॅडम या लाभल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्येची देवता म्हणून सरस्वती मातेचे व सावित्रीबाई फुले यांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी मंचावर प्रमुख पाहुणे व अध्यक्षांच्या बरोबर संस्थेअंतर्गत असलेल्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक देखील उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमासाठी लाभलेल्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय सौ सावित्रीबाई पवार प्राथमिक विद्यामंदिरचे उपशिक्षक श्री सुभाष सांगळे यांनी करून दिला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस शाळेचा लेखाजोखा श्री माध्यमिक विद्यालयाच्या उपशिक्षिका श्रीमती विजया चव्हाण मॅडम यांनी वाचून दाखवला. या कार्यक्रमात विद्यालयात पार पडलेल्या विविध परीक्षा, क्रीडा स्पर्धा यात एक नंबर मिळविलेल्या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन त्यांना गौरविण्यात आले. या कार्यक्रमात बालगोपाळांबरोबर मोठ्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हिंदी तसेच वेगळ्या भाषेतील गाण्यांवर वेगवेगळी वेशभूषा करून नृत्य सादर केली व आलेल्या पाहुण्यांची मने जिंकली. या कार्यक्रमासाठी लाभलेल्या पाहुण्यांचा सत्कार माध्यमिक विद्यालयाचे उपशिक्षक श्री रामकृष्ण मानकर यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणजे दुर्गाताई तांबे यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे चेअरमन डॉक्टर साहेब यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्याकडे शिक्षकांनी व पालकांनी प्रयत्न करावे असे आवाहन केले. यावेळी प्राथमिक विद्यामंदिरचे उपशिक्षक श्री किशोर पानेकर यांनी पालकांना शिस्तीचे महत्त्व आपल्या भाषणातून समजावून दिले. कार्यक्रमाच्या शेवटी आलेल्या पाहुण्यांचे आभार सौ सावित्रीबाई पवार प्राथमिकचे उपशिक्षक श्री परमेश्वर पाटील यांनी पाहुण्यांना शाल व श्रीफळ देऊन त्यांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी संत ज्ञानेश्वर यांच्या पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.